या पद्धतीने जर साबुदाणा खिचडी बनवली तर साबुदाणा खिचडी अजिबात चिकट होणार नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवलेली आहे साबुदाणा खिचडी. त्यासाठी मी कढईमध्ये इथे एक चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे आणि इथे कच्च्या शेंगदाण्यांचा मी कूट बनवून घेतला आहे. तर कूट हा अगदी बारीक न करता थोडा जाडसरच ठेवलेला आहे आणि सर्वात पहिले हा कूट तुपामध्ये मी चांगला परतून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही शेंगदाणे आधी भाजून घेऊ शकता आणि त्याचाही कूट करून वापरू शकता. तर इथे मी चार ते पाच मिरच्या बारीक कापून घेतल्या आहे आणि दोन उकडलेले बटाटे मी घेतलेले आहेत. तर हे सुद्धा या कुटामध्ये व्यवस्थित असं परतून घेणार आहे आणि त्यानंतर यात भिजवलेला साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे. तर साबुदाणा हा मी रात्री भिजवून घेतला. पाच ते सहा तास साबुदाणा हा व्यवस्थित असा भिजला गेला पाहिजे, तेव्हा तो असा मोकळा सुटसुटीत होतो आणि खिचडी अजिबात चिकट होत नाही. तर हा साबुदाणा चांगला आता परतून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला परतून झालेला आहे आणि खिचडी तुम्ही बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाहीये. तर या पद्धतीने तुम्ही देखील साबुदाणा खिचडी नक्की ट्राय करून बघा आणि जर आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.